नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक शब्दखेळ. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण शब्दखेळ या माध्यमातून आपण एक शब्दखेळ खेळणार आहोत, नवीन नवीन शब्द तयार करणार आहोत. तर चला बघूया शब्दखेळ. शब्दखेळ काय असणार आहे बघूया. एक शब्द दिलाय बघा, बालभारती. काय दिला आहे? बालभारती. तर या शब्दामध्ये लपलेले काही छोटे छोटे शब्द आहेत, म्हणजे शब्दात लपलेले शब्द शोधा व लिहा. म्हणजेच या शब्दामध्ये काही छोटे छोटे शब्द लपलेले आहेत, ते आपल्याला हे शब्द शोधून काढायचे आहेत. बघूया काय काय अर्थपूर्ण शब्द. या शब्दाचे आपल्याला छोटे छोटे अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. बघा, पहिला काय? भारती, बरोबर. काय शब्द आपण शोधलं? भारती. दुसरं काय येईल सांगा बरं? बाल, अगदी बरोबर. आणखी एक शब्द शोधता येईल सांगा बरं? भार, बरोबर. म्हणजे या बालभारतीमधून आपण तीन शब्द नवीन शोधले, भारती, बाल आणि भार, असे तीन शब्द शोधले. पुढचा शब्द बघूया. पुढचा शब्द आहे दुकानदार. हा एक शब्द आहे. या शब्दात सुद्धा छोटे छोटे शब्द लपलेले आहेत, ते बघूया कोणते आहेत. तर आता त्याच्यापासून बघा काय तयार झालं, दुकान, अगदी बरोबर. या ठिकाणी दुकान एक छोटा शब्द लपलेला आहे. दुसरं काय आहे? कान, बरोबर. आणि तिसरा शब्द काय आहे? दार. काय आहे? दार. तिसरा शब्द आहे आपला सकाळपासून. या सकाळपासून या शब्दामध्ये कोणकोणते छोटे शब्द लपले आहेत तेही बघूया. पहिला शब्द आहे सकाळ. दुसरा शब्द सांगता येईल का? पासून, बरोबर. काय आहे? पासून. दुसरा शब्द आहे पासून. आणि तिसरा शब्द काय आहे? काळ, अगदी बरोबर. हे आपण सकाळपासून तीन शब्द तयार केले, सकाळ, पासून आणि काळ, असे वेगवेगळे तीन शब्द तयार झाले. समोरचा शब्द बघूया, अहमदनगर. कोणता शब्द आहे? अहमदनगर. यापासून कोणकोणते शब्द आहेत या ठिकाणी ते बघूया. पहिला आहे अहमद. छान, काय आहे शब्द? अहमद. दुसरा शब्द काय सांगता येईल? मदन, अगदी बरोबर. काय आहे? मदन. आणि तिसरा शब्द सांगा बरं, काय सांगता येईल? काय तयार होईल तिसरा शब्द किंवा कोणता शब्द लपला असेल? नगर, अगदी बरोबर. तर अहमदनगर या शब्दापासून आपण तीन लपलेले शब्द शोधले, त्याच्यामध्ये अहमद, मदन आणि नगर असे तीन शब्द शोधून काढले, बरोबर.
समोरचं बघूया. पाचवा शब्द आहे कोपरगाव. या कोपरगाव या शब्दामध्ये तीन शब्द लपलेले आहेत. बघूया कोणकोणते शब्द लपले आहेत, शोधा बरं, सांगा बरं. पहिला आहे कोपर, बरोबर. कोणता शब्द आहे? कोपर. दुसरा शब्द आहे गाव, बरोबर. दुसरा शब्द आहे गाव. आणि तिसरा शब्द काय तयार करतील सांगा बरं, की काय असेल? पर, अगदी बरोबर. अशा प्रकारे आपण पाच शब्द जे होते बालभारती, दुकानदार, सकाळपासून, अहमदनगर आणि कोपरगाव या पाच शब्दामध्ये आपण जे जे लपलेले शब्द होते ते लप-, लपलेले शब्द शोधून आपण लिहून काढले. अगदी बरोबर, छान. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शब्द खेळाच्या माध्यमातून छोटे छोटे नवीन शब्द तयार करून घेतलं आणि लिहून पण घेतलं. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.